आता मुळात ह्याच्यावरती मी काही याच्या आधी देखील व्हिडिओ केलेले आहेत की मी असं म्हणतो की विसरायचं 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 म्हणत बसलात तर ते जास्तच आठवायला लागतं. म्हणजे मला एक्स वाय झेड व्यक्तीला विसरायचं आहे, मला एक्स वाय झेड व्यक्तीला विसरायचं आहे, तर ते विसरायचं आहे हे लक्षात राहत नाही, एक्स वाय झेड व्यक्तीच विस लक्षात राहते. कारण आपलं माइंड पॉझिटिव्ह काम करण्यासाठी आपल्याला त्याला परावृत्त करावं लागतं, सांगावं लागतं पॉझिटिव्ह राहा, पण निगेटिव्ह राहायला सांगायला लागत नाही, ते ऑटोमॅटिक सगळं निगेटिव्ह विचार करत असतं. ओके, त्यामुळे पहिला ही गोष्ट डोक्यातनं काढून टाका की मला कोणाला विसरायचं आहे. बघा ना, एखादं लहान पपी म्हणजे कुत्र्याचं पिल्लू आपण घरी आणतो आणि काही दिवसांना तो तो काही पळून जातं, काही आजारी पडतं, काही मरून गेलं समजा, तरी यार घरातली माणसं इमोशनल होतात, एक दोन दिवस जेवण जात नाही, रडतात. म्हणजे साधं कुत्र्याचं पिल्लू सोडून गेलं तर. आणि माणूस सोडून गेल्याचा त्रास तर होणारच यार. आणि हा तुम्ही असं मला असा त्रास होणारच आहे, म्हणून त्याला पकडून बसणार आहे का आपण? लक्षात घ्या, झालेली गोष्ट पहिला ॲक्सेप्ट करायला शिका. हा बाबा ही मला सोडून विसरायचा याचा अर्थ स्पष्ट आहे की कोणीतरी सोडून जात आहे, पण स्वतःहून कोण प्रेमातल्या माणसाला विसरायला बघणार नाही, काही प्रॉब्लेम नसताना सोडून जातंय ना. मग बाबा एकदा स्वतःला विचारून बघा की बाबा हे आता सोडून चाललंय, तेवढे दिवस मी नातं का टिकवलं? पण टिकवलं मी माझ्या दृष्टीने एवढे प्रयत्न केले, समोरून नातं टिकण्यासाठी किती प्रयत्न झाले? बरं, याच्यामध्ये माझ्या काही चुका आहेत का? चुका असतील तर परत माझ्यासोबत असं काय व्हायला नको म्हणून मी त्या चुका कधी सुधारणार आहे, किंवा कधी माझ्या स्वतःच्या स्वभावामध्ये कधी चेंजेस करणार आहे, स्वतःच्या वागण्या बोलण्यामध्ये कधी चेंजेस करणार आहे. अगदी स्वतःपासून सगळ्या गोष्टींना सुरुवात करा. विसरणं अवघड नाहीच आहे. ती सवय लागली आहे तर बाबा मी स्वतःला दुसरीकडे डायव्हर्ट कसा करून घेईन? मग बाबा आता समजा <clears throat> एखादा एक बत्तीस जी बीचं मेमरी कार्ड आहे, त्यात ते फुल भरलेलं आहे मूवीज, फोटोज, व्हिडिओज, ऑडिओ सगळ्यांनी, आणि मला त्याच्यात पुन्हा एकदा एक मूवी अपडेट करायचा, त्याच्यामध्ये भरायचं आहे. बसू शकेल का तो? नाही बसणार, कारण ते मेमरी कार्ड फुल झालं. मग तरीही मला भरायचंच आहे, बसवायचंच आहे मूवी, तर काय करायला लागेल? तर एखादी पहिली फाईल डिलीट करावी लागेल. सेम आपण मेंदूसोबत वागायचं आहे की बाबा ही विसरायचं आहे किंवा सवय झाली आहे तर काय करायचं? मग माझ्या मेंदूला ही सवय झाली, ही सवय मला नको आहे, तर माझ्या मेंदूला तात्पुरती मला दुसरी सवय लावायची आणि ती सवय चांगली असावी. मग तुम्ही त्याच्यामध्ये मेडिटेशन करू शकता. मेडिटेशनने तुम्हाला यातनं बाहेर पडायला खूप जास्त हेल्प होते. एक्सरसाइजेस करू शकता, तुमचं कंप्लीट रुटीन रिशेड्यूल करू शकता. म्हणजे बाबा एखाद्याला असतं की बाबा बोलायची सवय असते, म्हणजे आता ज्यावेळी रिलेशनशिपमध्ये असतो तर तासन तास चॅट करायचं, कॉलवर बोलायचं, व्हिडिओ कॉल बोलायचे, मग नंतर बंद झाल्यावर त्रास होत जातो. तर मग मी या वेळेत मी काय करेन, यावेळी मी मूवी बघेन, लहान मुलांच्यामुळे वेळ स्पेंड करेन, माझ्या स्वतःसाठी, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी तो वेळ देईन. अशा काही गोष्टी करता येतील की जेणेकरून मला त्या आठवणींपर्यंत परत पोहोचणार नाही.
अशा गोष्टी तुम्ही ट्राय करत राहा आणि लक्षात घ्या की तुमचं दोन वर्षाचं चार वर्षाचं प्रेम असेल तर ते दोन दिवसात चार दिवसात विसरून जाता येईल एवढं सोपं नसतं. वेळ सगळं ठीक करते, पण थोडा वेळेला देखील वेळ द्यावा लागतो. त्यामुळे ती वेळ द्या, पेशन्स ठेवा, पॉझिटिव्ह राहा नेहमी, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा आणि स्वतःच्या कामावरती फोकस करायला लागा. कॉन्सन्ट्रेशन स्वतःचं वाढवा. माझं ध्येय काय आहे, मला कुठे पोचायचं आहे, मला कुठल्या गावाला जायचं आहे, मला त्या गावाला जायचं आहे तर कुठल्या रस्त्याने जायचं आहे, मला सगळ्यांनी मळलेल्या रस्त्यावर जायचं आहे का मला माझी स्वतःची पायवाट निर्माण करायची आहे, मला कसं जायचं आहे, हे हे स्वतःला ठेवा. प्रेम म्हणजे सर्वस्व नाही, प्रेम हा एक आयुष्याचा पार्ट आहे. प्रेमाला संपूर्ण आयुष्य बनवून ठेवू नका. आयुष्यामध्ये करण्यासारख्या, पुढे जाण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत. एखाद्या ध्येयानं पछाडून जावं आणि त्या ध्येयावरती एवढं प्रेम करा की ते प्रेम तुम्हाला जेव्हा ध्येयप्राप्ती होईल तेव्हा होणारा आनंद खरंच कशातही मोजमाप त्याचं करता करता येणार नाही एवढा मोठा असेल. तेव्हा तुमच्या फॅमिलीला, तुमच्या आईवडिलांना होणारा जो आनंद असेल, जो अभिमान असेल, तो खरंच गगनात मावणारा नसेल. आणि अशा वेळी तुम्हाला सोडून जाणाऱ्यांना होणारा जो पश्चाताप असतो, जेव्हा जेव्हा तुम्ही लाईफमध्ये मूव्ह ऑन करता, खूप आनंदी राहता, पुढे जाता, सक्सेस मिळवता, तेव्हाच खऱ्या अर्थानं या सोडून जाणाऱ्यांना धक्के बसत असतात, सोडून जाणाऱ्यांना पश्चाताप होत असतो आणि हाच खरा बदला आहे. त्यामुळे लक्षात घ्या आणि ह्या ब्रेकअप वगैरे गोष्टी निगेटिव्ह घेऊ नका, पॉझिटिव्हली करा. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील, प्रेमाशी रिलेटेड, फॅमिलीशी रिलेटेड इश्यूज आहेत किंवा love breakup, patch up, etcetera etcetera आणि बाहेर पडता येत नाही आहे, काउन्सिलिंग हवं आहे, तर माझ्या टीमचा नंबर खाली फ्लॅश होतोय, WhatsApp number eight zero one double zero nine three nine three nine या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. लक्षात घ्या, ही पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्यामुळे थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतील. ते कधी पेड करायचे, कसे पेड करायचे, कधी बोलणं होईल, एक्सेट्रा एक्सेट्रा सगळी माहिती तुम्हाला माझी टीम देईल. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तर tata, bye bye, take care.